सेलू -पाथरी रस्त्यावर बुलढाणा बँकेच्या वेअरहाऊसजवळ घोडागाडी व टाटा इंट्रा गाडीमध्ये समोरासमोर धडक होऊन घोडागाडीमधील दोघेजण गंभीर जखमी झाले आहेत. हा अपघात शनिवार 15 जून रोजी रात्री 8च्या सुमारास झाला. घटनेची माहिती पोलिसांना कळताच अपघातात जखमी झालेल्यांना दोघांना सेलू उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. तर अपघातग्रस्त टाटा इंट्रा वाहन पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. याबाबत समजलेली माहिती याप्रमाणे. कान्हड येथून सेलू मार्गे नाथरा येथे जाण्यासाठी आपल्या घोडागाडीने प्रवास करणाऱ्या विजय गुलाब सोळुंके वय 30 वर्ष राहणार नाथरा तालुका पाथरी, गोविंद मारुती गोविंद पवार वय 35 वर्ष राहणार आष्टी तालुका परतूर यांच्या घोडागाडी सेलू पाथरी रस्त्यावर बुलढाणा वेअरहाऊसजवळ गाडी क्रमांक MH 21 BH 3643 या टाटा इंट्रा गाडीने धडक दिली. दोन्ही वाहनात समोरासमोर शनिवार 15 जून रोजी रात्री 8 वाजता धडक झाली. या झालेल्या अपघातात दोघेजण जखमी झाले असून त्यांच्यावर सेलू उपजिल्हा रुग्णालय येथे प्राथमिक उपचार करून पुढील उपचारार्थ परभणी येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. दरम्यान अपघातग्रस्त टाटा इंट्राचा वाहन पोलिसांनी ताब्यात घेतले असून रविवार हा 16 जून रोजी हा वृत्तांत लिहीपर्यंत ठाण्यात तक्रार दाखल झाली नसल्याचे पोलिसांनी सांगितले. घटनास्थळी अपघात झाल्यानंतर टाटा इंट्राचा चालक मात्र फरार झाला आहे.